नमस्कार. आणि आज की सुरू केलेली कवितेची भिशी खरंच खूपच छान. म्हणजे जरी कमी सभासद सदस्य संख्या कमी असेल तरी खूप छान वाटतंय प्रत्येकाच्या वेगवेगळ्या रचना ऐकून. आणि विशेष म्हणजे रवी सोनार, गायकवाड, सचिन सर यांनी हे मनावर घेतलं म्हणून आज हे एक आगळावेगळा उपक्रम सुरू झाला. आणि चिठ्ठी काढून म्हणजे प्रत्येकाला इथं बसण्याची संधी, मुळात म्हणजे सादरीकरणाची संधी, परत स्टेजवर बसण्याची संधी हे भल्या भल्यांना मिळत नसते. म्हणजे कुणी दिग्गज असतात किंवा कुणी त्या लेवलपर्यंत पोहोचलेले असतात किंवा अजून काही त्याच्यावर कारणं असू शकतात. पण आणि सगळ्यात महत्त्वाचं की खरोखर पंढरीचा पांडुरंग आज मला खरोखर प्रसन्न झाला असावा आणि म्हणून मला आज पहिल्याच दिवशी प्रमुख पाहुणे म्हणून संधी मिळाली, त्याबद्दल मी सर्वांचे ऋण व्यक्त करते. आभार मानत नाही आहे, कारण तुमच्या ऋणातच मी राहू इच्छिते. माझी कविता घेते. गाणं आहे माझं, गीताचे बोल आहेत हृदयाचे बोल. हृदया तू मनापाशी, हृदया तू मनापाशी, मनापासून बोलना, अंतरीचे गुज तुझ्या हक्काने खोलना. हृदया तू मनापाशी, मनापासून बोलना, अंतरीचे गुज तुझ्या हक्काने खोलना. त्रासदायक वेदना तू नको सहन करू, इलाज त्यावर काढून ती दूर आपण सारू. ओ त्रासदायक वेदना तू नको सहन करू, इलाज त्यावर काढून ती दूर आपण सारू. दुःखाचे कारण तुझ्या, दुःखाचे कारण तुझ्या हक्काने बोलना, अंतरीचे गुज तुझ्या हक्काने खोलना. हृदया तू मनापाशी, मनापासून बोलना, अंतरीचे गुज तुझ्या हक्काने खोलना. चढउतार जीवनात येत राहती सदा, संकटांना घाबरुनी नाही जायचे कदा. चढउतार जीवनात येत राहती सदा, संकटांना घाबरुनी नाही जायचे कदा. वळणावरी वळण्याचे, ओ वळणावरी वळण्याचे, तेव्हा कळे मोलना, अंतरीचे गुज तुझ्या हक्काने खोलना. हृदया तू मनापाशी, मनापासून बोलना, अंतरीचे गुज तुझ्या हक्काने खोलना. कुणाकडून ठेवू नये परतीची रे अपेक्षा, फसण्याच्या वादळात नाही व्हायची शिक्षा. कुणाकडून ठेवू नये परतीची रे अपेक्षा, फसण्याच्या वादळात नाही व्हायची शिक्षा. स्वतःसाठी ठेव तुझ्या, हो स्वतःसाठी ठेव तुझ्या काळजात बोलना, स्वतःसाठी ठेव तुझ्या काळजात बोलना, अंतरीचे गुज तुझ्या हक्काने बोलना, हृदयातू मनापाशी मनापासून बोलना, अंतरीचे गुज तुझ्या हक्काने बोलना, अंतरीचे गुज तुझ्या हक्काने बोलना. धन्यवाद.